नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परत घेऊन आलेलो आहोत एक युवा नेतृत्व, युवा उमेदवार आपल्या सोबत आहे उद्धव वाघ. नमस्कार भाऊ, सर्वप्रथम आपलं आमच्या चॅनलमध्ये, स्टुडिओमध्ये आमचं स्वागत आहे.
नमस्कार. अ, नमस्कार, माझं नाव उद्धव दिनकर वाघ. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि माझ्याकडे भारतीय जनता पार्टीने चिखली चिटणीस पदाची जिम्मेदारी पण दिलेली आहे. मी प्रभाग क्रमांक चौदाचा इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीचा आहे.
हो, माझा पहिला प्रश्न असा राहील की आपण बीजेपी कडनं उमेदवारी मागितलेली आहे. जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपली प्रभाग क्रमांक चौदा साठी पुढची दावेदारी काय राहील?
भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली तर माझी लढण्याची प्रामाणिक इच्छा आहे आणि निवडणूक लढण्याची सुद्धा इच्छा आहे. भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवून मला जी उमेदवारी दिली त्याला मी मला खरं उतरण्याचा प्रयत्न करील, एक कार्यकर्ता म्हणून काम करत राहील आणि आजपर्यंत कित्येक वर्षापासून प्रभागामध्ये मी कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. ज्या प्रभागात मी उमेदवारी मागतोय त्या प्रभागात मी राहतोय, त्या प्रभागात माझा जन्म झालेला आहे. त्या प्रभागातील समस्या सोडवण्याकरता मी आज भारतीय जनता पार्टीकडं एक कार्यकर्ते कार्यकर्ता म्हणून उमेदवारी मागत आहे. त्या उमेदवारीनंतर मी प्रभागातील जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करील आणि तिथले प्रश्न मला जवळून माहीत आहे, कारण की त्या प्रभागातला मी रहिवासी आहे.
हो, माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागामध्ये बरेचसे मजूर वर्ग पण आहे आणि युवा वर्ग आज बेरोजगार आहे, तर आपण युवा वर्ग आणि मजूर वर्गासाठी काय करू शकतो?
पहिला प्रश्न तुमचा मजुरांकरता, तर आमच्या प्रभागात जो माझा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक चौदा, त्यातील जेमतेम साठ टक्के लोकसंख्या जी आहे मजूर आहेत. त्यांच्याकरता रोजगार उपलब्ध कसा करून दिला जाईल त्याच्याकरता मी प्रयत्न करत राहील. दुसरा प्रश्न युवाकरता, भारत सरकारने ज्या युवाकरता योजना काढलेल्या आहेत की जशा जशामध्ये शेतीमध्ये कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, मत्स्य उद्योग असेल किंवा दूध उद्योग असेल, ह्या सर्व योजना विधानसभा चिखली विधानसभा मतदारसंघातील लाडक्या आमदार आमच्या मोठ्या भगिनी सो सुताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनात मार्गदर्शनाखाली त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहील, युवा पिढींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
तसंच भाऊ, आपल्या भागामध्ये आम्ही फिरलो प्रभाग क्रमांक चौदा मध्ये बऱ्याचशा महिलांचे काही प्रॉब्लेम्स आहेत, रस्ते असतील, नाल्या असतील, लाईट असतील, घंटा गाडी असेल, अशा बऱ्याचशा प्रॉब्लेमवर आम्ही तुमच्या प्रभागामध्ये प्रतिक्रिया घेतली. पण आपण एक युवा नेतृत्व आहात, तर आपली आणि एक नवीनही आपली राजकारणात वाटचाल आहे, तर याच्यावरती आपण काय उपाययोजना कराल आणि त्याच्यावरती काय सोल्युशन काढाल?
आजपर्यंत प्रभागामध्ये भरपूर कामं झालेली आहेत, जसं की रोड, नाल्या या झालेल्या आहेत. ज्या ठिकाणी रोड नाल्या झाल्या नसतील त्या येत्या काळात आमदार सुधीर माले पाटील यांच्या माध्यमातून त्या पूर्ण करण्याचं काम आम्ही करत राहू एक कार्यकर्ता म्हणून. घंटागाडीचा प्रश्न आहे, तोही लवकर सॉल्व्ह होऊन जाईल. त्यांचे काहीतरी अधिवेशन चालू होतं, आंदोलन चालू होतं, त्यामुळे घंटागाडी येऊ नाही शकली. नंतर ज्याही समस्या असेल त्या समस्या आता येत्या काळात आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
तर माझा आखरी प्रश्न भाऊ असा राहील, जर भारतीय जनता पार्टीने आपल्याला उमेदवारी नाही दिली तर आपली पुढची भूमिका काय?
भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी नाही दिली तर भारतीय जनता पार्टीने जोही उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी पदाधिकारी म्हणून एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील आणि काम करत राहील.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी अं, माहिती आपल्याला उद्धवजींनी दिलेली आहे आणि त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जर आपण पुढील भागामध्ये यांची सविस्तर चर्चा करूयात. कॅमेरामन कार्तिक गुबेसह मी प्रशांत जयवाळ, Lok Maharashtra news, Chikhli.